हॅलो एव्हरीवन, जसं लास्ट व्हिडिओला तुम्ही मला खूप सारा चांगला असा प्रतिसाद दिला, प्रतिसाद, मी एकदम टिपिकल मराठी बोलते जे मला नाही येत तरी पण, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आज ऑफिसवर येताना मी आणलं आहे चिकन आणि आता मी बनवणार आहे चिकन. चिकनचं मी खूप काय काय मस्त मस्त असं बनवून खाल्लं आहे, पण मला आज ना चिकन पुलाव बनवायचा होता, कारण जास्त टाईम नाही आहे माझ्याकडे, मला भूक पण लागली आहे आणि शूट पण करायचं आहे आणि खूप सारं त्याच्यामध्ये आहे. मग मी काय विचार केला की मी चिकन पुलाव बनवते, जो की मी कधीच नाही बनवला. त्याच्या आधी मला इन्स्टाला जाऊन खूप सारं स्क्रोल करून बघावं लागलं की चिकन पुलाव कसं बनवतात. मी 2-3 व्हिडिओज बघितले आणि आता ते 2-3 व्हिडिओज रिलेट मिक्स मिक्स करणार आहे आणि मग बनवणार आहे टेस्टी असा चिकन पुलाव. तर चिकन आणले, तर मी त्याला धुतले वगैरे. आता त्याला आपल्याला मॅग्नेट करायचं आहे. मॅग्नेशनची प्रोसेस खूप इझी आहे, ती पण आता मी दाखवते. त्याच्यानंतर मी व्हेजिटेबल्स वगैरे जे पण लागणार आहे ते कट करून घेणार आहे. छान. तर मी इकडे अर्धा किलो चिकन घेतलं आहे आणि पहिला तर त्या चिकनमध्ये मी टाकणार आहे दही. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता दही. दही टाकल्यानंतर मग माझ्याकडे आलं लसूणची पेस्ट आहे ऑलरेडी, हा डब्याचा आवाज आहे, तर मग मी ती पण टाकणार आहे चवीसाठी. Don't skip skip skip. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये तुम्हाला जे पण मसाले हवेत, मी फक्त थोडासा आता तिखट मसाला टाकते, एकदम थोडासा. आणि आता ह्याच्यामध्ये मी मीठ पण टाकणार आहे चवीनुसार, चवीनुसार, कारण नंतर आपल्याला तिथे पण टाकायचं आहे. मग इथे मीठ पण टाकलं आणि ना चिकनला दहीचं पाणी पण सुटलेलं आहे. त्याच्यानंतर मग मी माझा डबा घेतला आहे हळदीचा आणि आता हळद पण टाकणार आहे आणि नंतर सगळं असं मस्त मिक्स मिक्स करून घेणार आहे. सॉरी. आणि आता आपले मस्त असे क्यूट हात वॉश करून घ्यायचे आणि मग त्याच्याने सगळं मिक्स करून ठेवून द्यायचं 10-15 मिनटं, तुम्हाला पाहिजे जास्त टाईम असेल तर. आणि खूप मस्त लागतं. तर आता आपण बघूया कसं लागतं. आणि आता मी मॅग्नेट करून ठेवलं आहे चिकनला. त्याच्यानंतर ना मी जास्त याच्यात मसाला नाही टाकला आहे, कारण मला नंतर परत मसाला टाकायचा आहे. आता मी एकदम थोडा मसाला टाकला आहे. तर मी आता घेणार आहे 2 मिरच्या आणि या मिरच्या मी छोटू छोटूशा घेतल्या, त्याला फक्त थोडंसं असं मधून कट करणार आहे आणि ते घेतले. त्याच्यानंतर मी एक टोमॅटो घेणार आहे.
टोमॅटोला आता आपण कट करून घेतलं आहे आणि आता हा मी टोमॅटो पण पहिला यूज करते. ठीक आहे, हे यूज नका करत जाऊ, तुम्हाला करायचं तर करा, मी नाही करत. टोमॅटो पण कापून घेणार आहे, जसं पाहिजे तसं कापा, जसं पाहिजे तसं म्हणजे बारीक, तुम्हाला जेवढं बारीक हवं आहे तसं. पण ते कुकरमध्येच आपण टाकणार आहोत तर ते शिजेलच. उभं नका ठेवू, बारीक चॉपच करा. थोडं जाडसर ठेवलं तरी चालेल. आणि हा जो चॉपिंग बोर्ड आहे ना, ह्याची जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर मला सांगा, मी तुम्हाला सांगेल. मस्त यूज होतो. इथे तुम्ही भाज्या धुतलेल्या ड्राय पण करू शकता, इथे स्टोअर पण करू शकता. 2 in 1. त्याच्यानंतर कांदा घ्यायचा आहे, 1.5 कांदा घेतला आहे. आता मी हा कांदा कट करून घेणार आहे, उभा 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 असा असा करून कांदा कट करून घ्यायचा आहे. उभा म्हणजे त्याला मी परत बारीक पण करणार आहे असा असा. तर असं तुम्ही कांदा घ्या, मी 1.5 घेतलाय, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्या. मी कोथिंबीर घेतली आहे आणि ती पण मी कट करणार आहे. And we are women, तो हम लोग कैसे भी एडजस्ट कर ही लेते हैं, जगह कैसे ना कैसे तो बना लेते हैं. सबके दिल में भी बनाते हैं तो इधर बनाने में क्या है, बरोबर ना. कोथिंबीर पण घेतली आहे मी. आता फोडणीच घालायची फक्त बाकी आहे. तो let's go. मी आता मी कुकरमध्येच करणार आहे. कुकर घेतलं आहे, त्यात पहिला मी तर तेल टाकून घेईन. तेल आपलं चांगलं गरम होऊ द्या. तेल गरम झालंय, खडे मसाले आहेत ते मी त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला टाकते. खडे मसाले टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकणार आहे कांदा. आणि I love this sound, sir sir sir. कांदे को अच्छे से हिलाते जाओ, म्हणजे हलवा. त्याच्यानंतर त्याच्यात मी टाकणार आहे आलं लसूणची पेस्ट. मी आलं लसूणची पेस्ट एकदाच बनवून ठेवते. त्यात आलं लसूणची पेस्ट पण टाकली, ती पण मस्तपैकी मिक्स मिक्स करा तेलात.
आणि आता बारी आली आहे दोन मिरच्या आणि आपले टोमॅटो. हे टाकून परत मिक्स मिक्स करा. आणि चांगलं मस्त असं फ्राय होऊ द्या, तेव्हाच त्या पुलावला चांगलं असं ग्रेव्हीला स्मेल येईल किंवा चांगला असा टेस्ट येईल. हे आपलं चिकन पण आहे बघा, चिकनला पाणी सुटलंय झालं तर हे चांगलं मॅरिनेट झालंय. तर मी आता हे विचार करते, यातलं अर्ध चिकन मी फ्राय करते, कारण हे जास्त होईल आम्हाला. तर मग आता ते कसं फ्राय करणार ना, मी ते पण दाखवते तुम्हाला. तर व्हिडिओ बघा पूर्ण. थोडंसं मी पाणी टाकेल, म्हणजे ते चांगलं अजून शिजून घेईल. त्याला एक साईडला शिजू द्या. आपण बघत बसायचं ते की त्याला किती वेळ लागतो शिजायला. जास्त नाही लागणार, 2 मिनटं पण नाही लागणार. वरती कुकरचं झाकण असंच ठेवते, जेणेकरून ते थोडंसं शिजून घेऊ द्या आतमध्ये. तोपर्यंत वाट बघूया. तर मी पहिली यूट्यूबर असेल कुकिंगमध्ये जे बॅकग्राऊंड दाखवते. एवढा पसारा आहे बघा, हे सगळा पसाराच पसारा झाला. आणि ती बेसिनमधली भांडी पण मला घासायची आहेत. आता पहिला हा व्हिडिओ शूट करून घ्यायचा, त्याच्यानंतर. येते का कोण भांडी घासायला, मला सांगा. ओ, इसको भी अच्छा वाला ऑइल सुटलंय चांगलं आणि कांदा टोमॅटो चांगलं झालंय, मस्त झालंय. आता याच्यात मी दुनियाभरचे मसाले टाकणार आहे, तो आप रेडी हो. सगळ्यात पहिला कांदा लसूण, सॉरी, कांदा टोमॅटोला लागणार आहे आपली हळद. हळद पिवळी पोर कवळी. हळद टाकली आहे. त्याच्यानंतर मी माझा हा मसाल्याचा पिटारा ओपन केला. दुनियाभरचे मसाले. हा जो मसाला आहे तो आहे गरम मसाला, धने जिरा पूड, चिकन मसाला आणि हा आहे पुलाव मसाला. हे सगळे मसाले मी यूज करते. चिकन मसाला पण मला लागतो, कारण त्याच्यामुळे सगळ्या भाज्या मेन मेन किंवा चिकन खूप टेस्टी होतं. आता हे सगळं मी त्यात टाकणार आहे. सगळं नाही टाकणार आहे, पण टाकणार आहे. आता मी टाकते याच्यामध्ये धने जिरा पूड, तुम भी डालो. त्याच्यानंतर टाकणार आहे थोडासा आपला चिकन मसाला आणि थोडा पुलाव मसाला. गरम मसाला स्किप करणार आहे, कारण खूप गरम होते. हा हा हा. आणि आता आपला जाणार आहे तिखट मसाला, तो पण टाका थोडासा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, ज्याच्याशिवाय जेवण बनवूच शकत नाही, आपला मीठ, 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 वो भी मैंने डाल दिया. अब इसको करना है मिक्स, मिक्स, मिक्स.
बघा कसं वाटतंय, मस्त यम्मी यम्मी दिसतंय, एकदम यम्मी यम्मी दिसतंय. त्यात मी थोडंसं पाणी टाकणार आहे. ह्याच्यात टाकते मी थोडंसं पाणी. वापस करा mix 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 mix. Wow, ह्याचा ना स्मेल एवढा मस्त येतोय ना, you can't imagine guys, can't मतलब का. आता मी ह्याच्यामध्ये चिकन टाकून घेतलंय, सगळं सगळं चिकन टाकलंय. आता ह्याला मी मिक्स करणार आहे आणि ह्याच्यात राईस टाकून 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि आपला चिकन पुलाव हा रेडी होणार आहे. तर चला 2 मिनटं मी ना याला जरा असं असं ठेवेल, झाकण कुकरचंच ठेवून वरती 2 मिनटं फक्त ठेवेल. चिकन मस्तपैकी उकळतंय म्हणजे शिजतंय. आता मी त्यात राईस पण टाकणार आहे. पाणी टाकलं आणि राईस एकत्र टाकलं, नंतर मला अंदाज नाही येणार म्हणून याच्यात हे टाकून घेतलंय. आणि आता व्यवस्थित असं मिक्स करणार आहे. मिक्स मिक्स करो. आणि सगळी कोथिंबीर पण टाकून घेते. मी ठेवलंय कुकरवरती, let's see. आणि आता मी हे बनवून घेणार आहे, जे की मी एवढंसं साईडला ठेवलेलं एक साईडला, तर हे बनवून घेते फटाफट. फ्राय चिकन रेडी आहे आणि आता मी कुकर पण ओपन करते. वाव, मस्त राईस झाला. टेस्ट करून सांगेल आता कसा वाटतोय. दिसतो तर एकदम यम. मस्त असा राईस रेडी झाला आहे. त्यासोबत मी चिकन घेतले फ्राय केलेलं, दही आहे, काकडी, आपली मस्त अशी रेडी आहे थाली. तर या जेवायला तुम्ही पण नक्की ट्राय करा, सांगा कमेंटमध्ये कसा वाटला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय.